Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे. काँग्रेसच्या आंदोलनातून मनरेगा बंद करण्याचा धोरणाला विरोध. वर्ध्यात काँग्रेसचे शासनविरुद्ध लाक्षणिक उपोषण. केंद्र सरकारने मनरेगा योजनेच्या नावात बदल करून नव्याने सुरू केलेल्या VBG Ramji योजनेचा विरोध करण्यासाठी वर्ध्यात काँग्रेसने लाक्षणिक उपोषण व धरणे आंदोलन केले. महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ आंदोलन करून लक्ष वेधले आहे. काँग्रेस नेते अभ्युदय मेघे व जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्या नेतृत्वात झालेल्या या आंदोलनात मोठ्या संख्येने काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा ही UPA सरकारची एक महत्वाकांक्षी योजना होती, जी ग्रामीण भागातील कुटुंबांना वर्षातून 100 दिवसांपर्यंत कुशल रोजगाराची हमी देते होती.
काँग्रेस सरकारने 2005 साली आणलेली महात्मा गांधी ग्रामीण रोजगार योजना ही योजना पूर्णतः त्याच्या मूलभूत ढाच्यापासून या सरकारने बदलवून तिचं नावसुद्धा महात्मा गांधींचं नाव काढून जी रामजी केलं आहे. त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि ग्रामीण रोजगाराचा हक्क पुनर्स्थापित करण्यासाठी म्हणून आजचं हे लाक्षणिक उपोषण आम्ही वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आयोजित करण्यात आलेलं आहे.
ज्यामुळे ग्रामीण भागातील उपजीविकेची सुरक्षा वाढत असताना कामाचा अधिकार देखील सुनिश्चित केला जात होता. 18 वर्षावरील ग्रामीण नागरिकांसाठी ही योजना वरदान ठरली. ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबातील सदस्यांना 100 दिवसांचा रोजगार आणि कामाचा अधिकार या कायद्यांद्वारे सामाजिक सुरक्षा प्रदान केली जात असताना या योजनेवर केंद्र सरकारने बदल करण्याचा घाट घातलाय. केंद्रातील भाजप प्रणित मोदी सरकारने नुकतेच एक विधेयक पारित करून UPA सरकारने 2005 साली सुरू केलेली मनरेगा ही कल्याणकारी योजना बंद करून VBG Ramji ही योजना लागू करण्याचा निर्णय घेतलाय. ग्रामीण भागातील जनतेला रोजगाराचा अधिकार देणाऱ्या मनरेगाच्या मूळ संकल्पनेला यामुळे टाळण्यात आले आहे. या विरोधात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने आंदोलनाची भूमिका घेतली. वर्धेत महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ एक दिवसीय लाक्षणिक उपोषण व धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात काँग्रेस जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर, काँग्रेस नेते अभ्युदय मेघे, सुधीर पांगुळ, धर्मपाल ताकसांडे, बाळकृष्ण माऊसकर, सुनील कोल्हे, राजेंद्र झामरे यांनी योजनेतील बदलावावर टीका करीत लक्ष वेधले आहे.
मनरेगा जी काँग्रेसनी उभारलेली एक योजना होती महात्मा गांधीच्या नावानी, ती योजनेत संपूर्णपणे यांनी बदल केला आणि या योजनेचं नावसुद्धा बदलवलं. त्यांनी विकसित भारत गॅरंटी रोजगार व आजीविका मिशन ग्रामीण अशी हे योजनेचं नाव टाकलं आणि या योजनेत कुठलीही गॅरंटी रोजगाराची नाही आहे. ते म्हणतात तिकडे 125 दिवसाची गॅरंटी आहे, तर ती गॅरंटी या रोजगारात नाही आहे. आणि त्यांनी स्टेटवर, जे राज्य पहिलेच पैशांनी कमतरता आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही करू शकत, ज्या राज्याजवळ पैसे नाही आहे, त्या राज्यांवर जबाबदारी दिली, म्हणजे यांना ही योजना कोणत्या अती बंद करायची आहे. फक्त महात्मा गांधीचं नाव असल्यामुळे ही योजना त्यांना बंद पाडायची आहे, त्यासाठी केलेली ही सर्व यांची धडपड आहे. आणि ह्या योजनेमध्ये सामान्य जनता और कष्टकरी लोक जे आहे त्यांचा रोजगार हे हिरावून घेणार आहे. म्हणून आमची पूर्ण देशभर मागणी आहे काँग्रेस पक्षाची की ही योजनेचं नाव पूर्ववत ठेवावी, नाव पूर्ववत असलेलं पाहिजे महात्मा गांधीच्या नावाने. त्यानंतर या योजनेत कोणतीही बदल न करता ही योजना चालू झाली पाहिजे. त्यासाठी आजपासून देशभरात हे आंदोलन सुरू आहे.